हृदयाची कुटिलता मला सोडून जाई. मी वाईटाशी परिचय ठेवणार नाही.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांस अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये 14व्या स्तोत्राच्या चौथ्या वचनामध्ये असे म्हटले आहे, सर्व दुष्कर्म करणारे अगदी ज्ञानशून्य आहेत काय? ते भाकरी खाल्ल्याप्रमाणे माझ्या लोकांना खातात, परमेश्वराचे नाव घेत नाहीत. दुष्कर्म करणारे लोक परमेश्वराचे नाव घेत नाहीत, असे का? मनुष्याला सुखात क्वचितच, परंतु दुःख व संकटात देवाचे नाव आठवते व तो देवाचा धावा करतो. मात्र दुष्कर्म करणारे कधीही परमेश्वराचा धावा करीत नाहीत. याचं प्रमुख कारण म्हणजे देव आहे हेच त्यांना मान्य नाही. दुसरे म्हणजे ते धन, बल व ज्ञानाने स्वतःला सक्षम, परिपूर्ण व स्वावलंबी समजतात. उलट ते देवालाच तुच्छ लेखितात. त्यामुळे त्यांना कोणाच्या मदतीची गरज नाही असे त्यांना वाटते. आपल्या हुशारी, धन व बलाने आपल्याला हवे ते सर्व काही करिता येते असा त्यांचा गैरसमज असतो. म्हणून ते परमेश्वराचा असा द्वेष करतात की ते त्याचे नाव देखील घेत नाहीत. परंतु स्वतःला शहाणे समजणाऱ्या लोकांबद्दल नीतिसूत्रकर्ता म्हणतो, ते लोक चांगल्या गोष्टी वाईट आहेत व वाईट गोष्टी चांगल्या आहेत असे म्हणतात. ते प्रकाशाला अंधार व अंधाराला प्रकाश समजतात. त्यांना आंबट गोड लागते व गोड आंबट लागते. ते स्वतःला फार चलाख समजतात. त्यांना वाटते आपण फार बुद्धिमान आहोत. मात्र जे परमेश्वराला ओळखण्यास व त्याचे नाव घेण्यास नकार देतात त्यांचे काय होईल हे 2 थेसलनिका अध्याय 1 आणि वचन 7 ते 10 मध्ये स्पष्ट करण्यात आले आहे. तो म्हणजेच प्रभू येशू ख्रिस्त आपल्या सामर्थ्यवान दूतांसह स्वर्गातून अग्निज्वालेसह प्रगट होईल. तेव्हा जे देवाला ओळखत नाहीत, आपल्या प्रभू येशूची सुवार्ता मानित नाहीत, त्यांचा तो सूड उगवेल. तेव्हा त्यांना प्रभूच्या समोरून व त्याच्या सामर्थ्याच्या गौरवापासून दूर करण्यात येऊन युगानुयुगाचा नाश ही शिक्षा त्यांना मिळेल. अशांना इशारा वजा सल्ला देताना वचन सांगते, आपल्या दृष्टीने स्वतः शहाणा समजू नकोस, परमेश्वराचे भय धर आणि दुष्कर्मापासून दूर राहा. हे तुझ्या देहाला आरोग्य व हाडांना सत्व असे होईल. तू आपल्या अगदी मनापासून परमेश्वरावर भाव ठेव. आपल्याच बुद्धीवर अवलंबून राहू नकोस. तू आपल्या सर्व मार्गात त्याचा आदर कर, म्हणजे तो तुझा मार्गदर्शक होईल. आपणही त्या लोकांपैकी आहात का जे स्वतःच्या बुद्धी व शहाणपणावर विसंबून आहेत व देवाचे नाव घेत नाहीत? त्यांचा न्याय व त्यानंतर नाश निश्चित आहे. त्यापासून बचावण्याचा मार्ग हाच आहे की प्रभू येशू ख्रिस्ताच्या मरण व पुनरुत्थानावर विश्वास ठेवून तारण साधून घ्यावे. तसे करण्यास परमेश्वर आपले सहाय्य करो. धन्यवाद.
दया व न्याय.
या विषय मी गाणे गाईन. हे परमेश्वरा, मी तुझी स्तोत्रे गाईन.